नमस्ते, शिक्षक पात्रता परीक्षा T E T exam paper दोन हजार पंचवीस. तर या पेपरची तयारी आपण या ठिकाणी करून घेतोय गणित या विषयाची. आणि आजचा आपला टॉपिक आहे वह्यांचे समान वाटप. अतिशय महत्त्वाचा टॉपिक, पेपर एक वाल्यांसाठी अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. तर हे पेपर एक व पेपर दोनचे कंबाईन टॉपिक आहे. हे पेपर फक्त एकचे टॉपिक, हे फक्त पेपर दोनचे टॉपिक आणि पेपर एक वाल्यांसाठी महत्त्वाचा असणारा टॉपिक. छोटासा टॉपिक आहे, काही ठराविक पॅटर्नचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जातात. आले आतापर्यंत आलेले सर्व प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहे. ते फक्त प्रश्न एकदा पहा, ऑब्झर्व करा, सोडवा. तर या टॉपिकवर विचारला जाणारा प्रश्न तुम्हाला शंभर टक्के सोडवता येणार आहे. ठीक आहे, तर <clears throat> काही ट्रिक आहेत, त्या ट्रिक फक्त तुम्हाला लक्षात ठेवायच्या. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर काय प्रश्न विचारला गेला, तीन पेट्यांमध्ये अनुक्रमे दोनशे सोळा, एकशे सव्वीस आणि एकशे बासष्ट वह्या आहेत. त्या पेट्यातील वह्यांचे समान वह्या असलेले गठ्ठे करायचे असल्यास प्रत्येक गठ्ठ्यात जास्तीत जास्त किती वह्या घ्याव्यात? जर अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारला तर जी सी डी म्हणजेच एच सी एफ म्हणजेच मसावी, दिलेल्या संख्येचा काय काढायचं आहे तुम्हाला, मसावी. म्हणजेच आता इथे जर पाहिलं तुम्ही तर संख्या कोणत्या दिल्या तुम्हाला <clears throat> दोनशे सोळा, त्यानंतर एका पेटीमध्ये किती आहेत एकशे सव्वीस आणि तिसऱ्या पेटीमध्ये किती आहेत एकशे बासष्ट. आता या सर्वांचा तुम्हाला काय काढायचं आहे, मसावी काढायचा आहे. म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही किती संख्या समान समान, म्हणजे याच्यातून जर दहा दहा दहाचे गटे उचलले तर इथं दहा दहा वह्या तुम्हाला बाहेर काढ, इथून जर पंधरा काढले तर इथून पंधरा, इथून पण पंधरा, इथून वीस, इथून वीस, इथून वीस, आणि ते गटे समान पाहिजेत. आले लक्षात? तर असे तुम्ही मॅक्स कितीपर्यंत जाऊ शकता. मग इथं जर पाहिलं तर दोन, समजा दोन दोन्ही आपण बाहेर काढायचं ठरवलं तर बे एका बे, त्यानंतर इथं जर पाहिलं तर किती होतील, शून्यचा भाग गेला आणि बे आठी किती आले सोळा. ठीक आहे, त्यानंतर इथं पाहिलं बेसक बारा, बेत्रिक सहा आणि इथं पाहिलं तर बे आठी सोळा आणि बे एक बे. ओके, ठीक आहे. मग आता अजून काय होईल पाहिजे, इथं अजून कशाने पाहिजे भाग जाईल आपल्याला या ठिकाणी जर पाहिलं तर मला वाटतं नऊने भाग जाईल. डायरेक्ट मी नऊकडे गेलोय का, कारण नऊ एक नऊ, एक उरला, नऊ दोन्ही अठरा, नऊ सता त्रेसष्ट आणि नऊ नऊ एक्क्याऐंशी, तिघांनाही भाग जाणारी संख्या होती. आता तिघांनाही भाग जाणारी समान संख्या इथं कोणती राहिलेली आहे का? इथं बारा तीनने जातो, इथं तीनने जातो, पण इथं जात नाही. ओके, म्हणजे झालं, म्हणजे समान संख्या संपलेल्या आहेत भाग देण्याच्या. म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार किती झाला अठरा. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक जो आहे तो पर्याय क्रमांक कोणता आहे चार. म्हणजे ह्या सर्व <clears throat> पॅटर्नमधून तुम्ही जास्तीत जास्त अठरा अठरा वह्या बाहेर काढू शकता, त्यांचे समान ग्रुप बनवू शकता. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला काय काढायचंय, मसावी काढायचा आहे तिघांचाही. ओके, आता इथे जर पाहिलं तर तीन पॅटर्नमध्ये अनुक्रमे एकशे चव्वेचाळीस, एकशे बारा, एकशे ब्याण्णव, एकशे चव्वेचाळीस, ओके, एकशे बारा आणि एकशे ब्याण्णव. ओके, तर त्या पॅटर्नमधील वह्यांचे समान वह्या असलेले गठ्ठे करायचे असल्यास प्रत्येक गठ्ठ्यात जास्तीत जास्त किती वह्या घ्याव्या लागतील, म्हणजे सेम पुन्हा त्याच पॅटर्ननी तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारला गेला. पण सर्वांना भाग जाणारी पहिली समान संख्या आहे दोन, म्हणजे बे साती चौदा, बे दोन्ही चार, इथं जर पाहिलं तर बे पंचे दहा, एक उरला बे सक बारा, बे नव्वे अठरा, एक उरला बे सक बारा. पुन्हा कितीने भाग जाईल दोनने, म्हणजे इथं काय होईल पा, बे त्रिक सहा, एक उरला बे सक बारा, इथं पाहिलं बे दोन्ही चार, बे आठी सोळा, इथं जर पाहिलं बे चोक आठ, बे आठी सोळा, परत दोनने दोन इथं पाहिलं तर <clears throat> किती येतील पहा, चार चारनी देऊया आपण, कारण चारनी सगळ्यांनाच जातो. ओके, इथे किती होईल? चार नव्वे छत्तीस, चार एक सात अठ्ठावीस, चार एक चार, चार दोन्ही आठ. आता इथं नऊ, इथं सात, इथं बारा, संपलं. म्हणजे इथं किती आले? बे दोन्ही चार, चार चौक सोळा. म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही सोळाचा गठ्ठा काय करू शकता, बनवू शकता. लक्षात, सॉरी. आता इथं जर पाहिलं तर तीन पेट्यांमध्ये अनुक्रमे दोनशे एकतीस, दोनशे एकावन्न आणि एकशे सव्वीस वह्या आहेत. पेट्यांतील वह्यांचे समान वाटप करायचे असल्यास, समान गठ्ठे करायचे असल्यास प्रत्येक गठ्ठ्यात जास्तीत जास्त किती वह्या घ्याव्या लागतील? मला वाटतं हा प्रश्न तुम्ही सहजरित्या सोडवू शकता. आता पहा, मग प्रत्येक वेळेस असेच प्रश्न विचारले जातात का नाही? तर पहा, आता तुम्हाला थोडासा प्रश्न बदललेला दिसेल. काही मुलांना समान गोळ्या वाटायच्या आहेत. प्रत्येकाला बारा किंवा सव्वीस किंवा अठरा गोळ्या वाटल्या तर प्रत्येक वेळी दोन गोळ्या कमी पडतात. यावरून गोळ्यांची एकूण संख्या खालील पर्यायांपैकी किती असू शकेल? आता पहा, एकतर तुम्ही किती वाटल्यात? बारा, नाहीतर किती वाटल्यात? किती वाटू शकता? सव्वीस, अदरवाईज अजून किती वाटू शकता? अठरा. आता या ज्या संख्या तुम्हाला दिलेल्या आहेत या संख्यांचा पहा, तर एकतर तुम्ही बारा वाटल्या किंवा सव्वीस वाटल्या किंवा अठरा वाटल्या तर दोन गोळ्या कमी पडल्या. दोन गोळ्या काय पडल्या? कमी पडल्या. ओके, जर बारा, सव्वीस आणि अठरा गोळ्या वाटल्या असत्या, दोन गोळ्या कमीच नसत्या पडल्या, तर नक्की गोळ्या किती होत्या? या पद्धतीने मी तुम्हाला फक्त जस्ट विचार करा सांगतो. तर पहा, गोळ्यांची एकूण संख्या खालील पर्यायापैकी किती असू शकेल? गोळ्यांची एकूण संख्या काढायची. आता मी काय करतोय पहा, प्रत्येक उत्तरामध्ये दोन मिळवतोय का? आता जर तुम्ही इथं पाहिलं तर आता हे जे उत्तर येणार आहे हे किती येणार आहे? नऊशे चाळीस. हे उत्तर किती येणार आहे? अठरा बहात्तर. हे जर उत्तर पाहिलं तर इथे किती येणार आहे? चौदा झिरो सहा. आणि हे जर उत्तर पाहिलं तर तेवीस चाळीसच्या जागी आता बेचाळीस असणार. का बरं? आता जर तुम्ही पाहिलं तर ह्या हे जे सगळे आकडे आहेत ना, हे आता गोळ्या कोणाला कमी नाही पडल्या का? किती गोळ्या कमी पडल्या होत्या? दोन. तर खालीपैकी पर्यायांपैकी गोळ्या किती असेल? एकूण गोळ्यांची संख्या आपल्याला विचार आलं लक्षात? ठीक आहे. मग आपण काय केलं, मग असं करण्यामागचं रिझन काय? असं करण्यामागचं रिझन एकच आहे, ते म्हणजे का ह्या दिलेल्या ज्या गोळ्या आहेत, आता बघा किती वाटले तुम्ही? बारा. अदरवाईज किती वाटले तुम्ही? सव्वीस. अदरवाईज किती वाटले तुम्ही? अठरा. ह्या सर्व गोळ्यांचा आपण जर लसावी काढला लसावी काढला तर त्या लसावीने यांना भाग, यापैकी कोणत्या तरी एका संख्येला पूर्ण भाग जाणार आहे. का भाग जाणार आहे? जर पाहता दोन गोळ्या कमी पडल्या होत्या, मग दोन गोळ्या आपण काय केल्या त्याच्यात ऍड केल्या. याचा अर्थ आता गोळ्या कोणालाही कमी पडलेल्या नाहीत. काय सांगतोय मी तुम्हाला, आता कोणालाही गोळ्या कमी पडलेल्या नाहीत. ओके, ठीक आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला, ह्या तिघांनाही म्हणजे बारा वाट सरांना बारा वाटल्या तरी समान भाग, सव्वीस वाटल्या तरी समान जाणार आहे, आणि अठरा वाटल्या आता तरी समान जाणार आहे.
प्रश्न नीट समजून घ्या. हा प्रश्न जर तुम्हाला व्यवस्थित कळला तर अशा पद्धतीने किती प्रश्न विचारले तरी तुम्हाला त्याचे उत्तर सहजरित्या येणार आहे. प्रत्येक याच्यामध्ये दोन मिळवायचं कारण असं का आता गोळ्यांची जी संख्या झालेली आहे कोणालाही गोळी कमी पडलेली नाही. याचा अर्थ गोळ्यांची संख्या अशी आहे का त्या संख्येला बारानी पण भाग जातो, सव्वीसनी पण जातो आणि अठरानी पण जातो. का? कारण सर्वांना समान मिळालं. आलं लक्षात? म्हणजे त्यांचा काय काढायचं आता, या तिघांचाही आपल्याला काय काढायचं आहे लसावी, आणि त्या लसावीने कोणत्या संख्येला भाग जातो ते फक्त आपल्याला चेक करायचं. आलं लक्षात? मग आता यांचा लसावी कसा काढतो आपण, दोन मी इथं भाग दिला, किती आले इथं सहा, इथं बे एक बे आणि बेत्रिक सहा, आणि इथं पाहिलं तर किती आले नऊ. मग आता अजून किती संख्या राहिली, तीनने भाग जाऊ शकतो बा, तीन दोन्ही सहा, <clears throat> इथं जर पाहिलं तर तेरा तसेच, आणि तीन त्रिक नऊ, झालं, संपलं होतं. मग आता इथं आपण काय करूया, भागाकार गुणाकार करू. तीन दोन्ही सहा, साई दोन्ही बारा, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे किती आले छत्तीस. अजूनही एक संख्या गुणायची बाकी राहिलेली आहे तेरा. तेरसं किती आले अठ्ठ्याहत्तर, हाचे आले सात, तेरी तेर त्रिक एकोणचाळीस आणि सहा सेहेचाळीस, चारशे अडुसष्ट. म्हणजे आता चारशे अडुसष्ट ही हा काय मिळालेला आहे, एल सी एम मिळाला आहे. म्हणजे ही जी गोळ्यांची संख्या आहे ही चारशे अडुसष्टच्या पाड्यात आलीच पाहिजे. आलं लक्षात? मग आता आपण समजा एक गुणलं तर आहे तीच संख्या मिळणार आहे. आपण जर या ठिकाणी काय केलं, एकनी गुणलं तर आपल्याला आहे तीच संख्या मिळणार आहे. पण जर मी या ठिकाणी दोन गुणलं तर काय येईल, चार दोने आठ दोने सोळा, हा चला एक. ओके, तर सात दोने बारा आणि एक तेरा. ओके, जागा थोडीशी कमी पडते, आपण बाजूला घेऊ. चारशे अडुसष्ट हा काय मिळालेला आहे आपल्याला, एल सी एम मिळालेला आहे चारशे अडुसष्ट. अडुसष्ट गुणिले एक बरोबर चारशे अडुसष्ट. ओके, मी तुम्हाला मुद्दाम या पद्धतीने करून दाखवतोय. आठ दोन्ही किती आले सोळा, हाताला एक, सात दोन्ही बारा आणि एक तेरा, हाताला एक, चार दोन्ही आठ आणि एक नऊ, नऊशे छत्तीस नाही येत. त्यानंतर समजा मी तीन गुणलं, आठ त्रिक चोवीस, हाचे आले दोन, आठ सात दोन्ही बारा, बारा आणि दोन चौदा, हाताला पुन्हा एक. ओके, त्यानंतर आहे चार दोन्ही आठ आणि एक नऊ, नऊशे चव्वेचाळीस, हा पण नाही. आता चार, चार आठ बत्तीस. ओके, हाचे आले तीन, साई चौक चोवीस, चोवीस आणि तीन सत्तावीस, हाचे आले दोन, चार चौक सोळा, सोळा आणि दोन अठरा, अठरा बहात्तर, अठरा बहात्तर, पर्याय क्रमांक तीन, सॉरी दोन. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला याच्या पाड्यामध्ये मिळालेली ती संख्या आहे अठरा बहात्तर. तर म्हणजे थोडक्यात काय, दोन गोळ्या कमी पडल्या, सर्वांमध्ये दोन वाढून ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, काही करायची गरज नाही. याचा एल सी एम काढा आणि त्याच्या पाड्यामध्ये म्हणजे त्या एल सी एमच्या मल्टिपलमध्ये इथली कोणती संख्या मिळते का ते पहा. That's it, तुम्हाला उत्तर मिळणार आहे. गोळ्यांची संख्या नक्की किती होती, तर गोळ्यांची संख्या खरी किती होती, अठराशे सत्तर होती. नीट पहा, अठराशे बहात्तर नाही, अठराशे किती होती सत्तर, कारण दोन कमी पडत होत्या, आपण त्या वाढून पुढे आलेलो आहोत. आले लक्षात? ठीक आहे.
तर <clears throat> आता बघ त्याच्या पुढचा प्रश्न, काही पेट्यांमध्ये समान संख्येत पुस्तकं ठेवायची असल्यास प्रत्येक पेटीमध्ये अठ्ठावीस किंवा बारा किंवा सोळा पुस्तके ठेवली, प्रत्येक वेळी शेवटच्या पेटीत तीन पुस्तके कमी पडतात. तीन पुस्तके कमी पडतात, तीन पुस्तके कमी पडतात. समजा तीन जास्त असती तर कुठेही काही कमी पडलं नसतं. म्हणजे याचा अर्थ यामध्ये मी तीन वाढवणार आहे, यामध्ये मी तीन वाढवणार, यामध्ये तीन वाढवणार, यामध्ये मी तीन वाढवणार. म्हणजे आता इथं पाहिलं तर काय होणार आहे, दहा चौदा. ओके, इथं पाहिलं तर किती, सहा पंच्याहत्तर. इथं पाहिलं तर किती होणार आहे, तेरा चव्वेचाळीस. आणि इथं पाहिलं तर तीनशे चौसष्ट झालं. तीन वाढले, आता कुठेही कमी पडली नाही. संख्या किती येत्या, अठ्ठावीस, त्यानंतर किती आहे बारा आणि त्यानंतर किती आहे सोळा. सर्वांना भाग जाणारी संख्या दोन. इथे किती आले चौदा, इथे जर पाहिले तर इथं सहा, इथं आठ, परत दोन निवडलं, इथे किती आले सात, इथे किती आले तीन, इथे किती आले चार. ओके, म्हणजे आता इथं बेदुने चार, चार त्रिक बारा, बारा चौक अठ्ठेचाळीस, म्हणजे अठ्ठेचाळीस गुणिले या ठिकाणी किती येणार आहे सात, सात गुणायचा राहिला, साती साती आठी छप्पन्न, आली पाच, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि पाच तेहतीस, तीनशे छत्तीस. म्हणजे आता तुमची जी संख्या आहे ही तीनशे छत्तीसच्या पाड्यामध्ये आली पाहिजे. आता तीनशे छत्तीसला समजा मी एक निघुनलं तर तीनशे छत्तीस येणार, पुढं आहे का नाही. त्यानंतर समजा मी दोन निघुनलं तर काय येणार आहे सहाशे बहात्तर. ओके, सहाशे बहात्तर इथं नाही. समजा मी तीन निघुनलं तर काय होईल, सायत्री किती येणार आहे अठरा. ओके, <clears throat> सहाशे बहात्तर नाही येते कुठं. ओके ठीक आहे, सायत्री किती येणार आहे अठरा, अठरा इथं शेवटी आहे का कुणा नाही. समजा मी चार निघुनलं, साई चौक किती येणार आहे चोवीस, शेवटी किती आहे चार आहे. हाचे किती आले साई चौक चोवीस, हाचे आले दोन. ओके, चार त्रिक बारा आणि दोन चौदा, हाचाला एक, चार त्रिक बारा आणि तेरा, तेराशे चव्वेचाळीस. म्हणजे कितीने भाग गेला चारने. तेराशे चव्वेचाळीस उत्तर आहे का इथं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. आले लक्षात. तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा होता, सोडवायचा होता. आता <clears throat> त्या पुढचा प्रश्न काय विचारलाय पहा, ए किंवा बी तुकडीतील विद्यार्थ्यांना स्वतंत्रपणे पुस्तके वाटली तेव्हा दहा पुस्तके उरतात. दहा पुस्तके काय झाली उरलेली आहेत. ओके ठीक आहे, ए किंवा बी तुकडीतील विद्यार्थ्यांना. ओके ठीक आहे, आता इथं थोडासा वेगळा पॅटर्न आहे, नीट समजून घ्या. उरतात. जर पुस्तकांची एकूण संख्या आठशे पन्नास होती, म्हणजे याचा अर्थ असं तुम्ही समजा का दहा पुस्तकं उरली म्हणजे खरं वाटली किती आठशे चाळीसच. ओके असेल. दोन्ही तुकड्यातील विद्यार्थ्यांची संख्या दोन्ही क्रमवार समसंख्या असतील तर विद्यार्थ्यांची एकूण संख्या किती. तर आता पहा, दोन्ही तुकड्यांमध्ये विद्यार्थ्यांची जी सम संख्या आहे ना ती क्रमाने येणारी समसंख्या आहे, क्रमाने येणारी समसंख्या आहे. आणि आपल्याला विचारलंय एकूण संख्या किती, म्हणजे दोनही तुकड्यांची बेरीज करायची आहे आणि क्रमाने येणारी संख्या. आता पुस्तकं समान वाटलीत, पुस्तकं वाटलीत आठशे चाळीसच वाटली, कारण दहा पुस्तकं उरलेली आहेत. आलं लक्षात. म्हणजे आता पुस्तकं आपण फक्त वाट दहा पुस्तकं बाजूला ठेवली, आठशे चाळीस वाटलीत आणि सर्वांना समान वाटली, ओके, ठीक आहे. आता इथं पहा, पहिली संख्या नव्वद आहे. आता इथं थोडंसं ह्या नव्वदला आपण समजा दोन्ही भागलं तर पंचेचाळीस उत्तर येणार आहे. मग एक संख्या चव्वेचाळीस आणि त्यानंतर येणार आहे सेहेचाळीस. ओके, आता असं करण्यामागचं रिझन काय? ह्या दोन समसंख्या क्रमवार येणाऱ्या समसंख्यांची बेरीज नव्वद येते बघ. अशा दुसऱ्या कोणतीच जोडी तुम्हाला सापडणार नाही का ज्या दोन संख्यांची बेरीज नव्वद येते क्रमवार. क्रमवार येणाऱ्या दोन समसंख्या पाहिजेत का त्यांची बेरीज किती येते नव्वद. आणि ते काढण्याचं सिंपल सिंपल मेथड काय, तर काय करायचं तुम्हाला, याला दोन्ही भागायचं, उत्तर किती आलं पंचेचाळीस. पंचेचाळीसच्या जवळ म्हणजे पंचेचाळीस ही संख्या, पंचेचाळीस अधिक पंचेचाळीस नव्वद, म्हणजे एक रिव्हर्स जायचं आणि एक पुढे यायचं, म्हणजे समसंख्यांची बेरीज आपल्याला मिळाली पाहिजे. आता यांची जर बेरीज केली तुम्हाला नव्वद होतं. ह्या चव्वेचाळीसनी आठशे चाळीसला भाग जातो का पाहायचं, नाही जात. सेहेचाळीसनी आठशे चाळीसला भाग जातो का, नाही जात. कारण समान वाटली तर ह्या दोन्ही संख्येने चव्वेचाळीस जणांना आणि ह्या पंच सेहेचाळीस जणांना जर पुस्तकं स्वतंत्र स्वतंत्ररित्या समान वाटले असतील तर त्यांना भाग जायला पाहिजे नव्हतं, नाही जात. आता इथं आलो आपण ब्याऐंशी, ब्याऐंशीला जर समजा मी दोन्ही भागलं तर उत्तर किती येणार आहे एक्केचाळीस. म्हणजे त्या ज्या संख्या असणार आहेत त्या कोणत्या असणार आहे चाळीस आणि दुसरी संख्या कोणती असणार आहे बेचाळीस. पहा तुम्ही यांची बेरीज करून पहा, म्हणजे खरी संख्या आपल्याला दोन्ही भागल्यानंतर काय मिळालं एक्केचाळीस. आपण एक रिव्हर्सनी गेलो आणि एक पुढे आलो. म्हणजे आता जर ह्या क्रमाने येणाऱ्या समसंख्या आहेत का, आहेत. दुसरी गोष्ट, यांची बेरीज ब्याऐंशी येते का, येते. मग ह्या चाळीसने याला भाग जातो का आठशे चाळीसला जातो. चार एके चार, सॉरी चार दोन्ही आठ, शून्याला शून्य गेला, चार दोन्ही आठ, चार एके चार. हे बेचाळीसने याला भाग जातो का, जातो. बेचाळीस दोन्ही चौऱ्याऐंशी. म्हणजे त्या दो, दोन संख्या दुसऱ्या तिसऱ्या कोणत्या नाही तर चाळीस आणि बेचाळीस. मग एका वर्गात चाळीस विद्यार्थी, दुसऱ्या वर्गात बेचाळीस विद्यार्थी आणि एकूण ब्याऐंशी विद्यार्थी. लक्षात आलं आपण काय केलं? तर अशा पद्धतीने थोडेसे प्रश्न तुम्हाला ट्रिकी विचारले जातील, तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे नक्की आपल्याला तिथे काय यूज करायचा आहे, कशा पद्धतीने तो प्रश्न सोडवायचा आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा होता. त्यानंतर <clears throat> काही प्रॅक्टिसला एक्झाम्पल दिलेत, म्हणजे आतापर्यंत जी एक्झाम्पल तुम्हाला दिलेली आहेत ही आतापर्यंत विचारले गेलेले आहेत पेपरमध्ये. तर या पुढची जी एक्झाम्पल आहेत तर दोनच एक्झाम्पल तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेली आहेत. मला वाटतं ही सहजरित्या तुम्ही सोडवू शकता. तरी मी एकदा प्रश्न वाचून दाखवतो तुम्हाला. एका शिक्षकाकडे एकशे पस्तीस वह्या आहेत, त्या नऊ विद्यार्थ्यांमध्ये समान वाटायच्या असल्यास प्रत्येक विद्यार्थ्याला किती वह्या मिळतील? ओके, एकदम सिंपल प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, तो तुम्ही सोडवायचा आहे. त्यानंतर पहा, एका शाळेत सहाशे बहात्तर वह्या अठ्ठावीस विद्यार्थ्यांमध्ये समान वाटल्या, म्हणजे सहाशे बहात्तरला अठ्ठावीसनी भागा संपलं होतं. त्यानंतर अजून एकशे अडुसष्ट वह्या आणल्या आणि त्या त्याच विद्यार्थ्यांना समान वाटल्या, म्हणजे परत अठ्ठावीस विद्यार्थ्यांमध्ये समान वाटल्या, म्हणजे एकशे अडुसष्टला परत अठ्ठावीसनी भागा. आता प्रत्येक विद्यार्थ्याला एकूण किती वह्या मिळाल्या असतील? तर सुरुवातीला वाटल्या आणि आता वाटल्या यांची बेरीज करा, किंवा सहाशे बहात्तर आणि एकशे अडुसष्ट यांची बेरीज करून त्याला अठ्ठावीसने भागा, तुम्हाला सेम उत्तर मिळणार आहे. तर या पद्धतीने तुम्हाला या टॉपिकवर विचारले जाणारे प्रश्न म्हणजे या ठिकाणी या टॉपिकवर विचारले जाणारे प्रश्न आपले सोडून झालेले आहेत. कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात हे तुमच्या लक्षात आलं असेल. सोपा जरी टॉपिक वाटत असला तरी एल सी एम कधी वापरायचा आणि एच सी एफ कधी वापरायचा, म्हणजे लसावी कधी आणि मसावी कधी कधी वापरायचा हे तुमच्या व्यवस्थित लक्षात राहिलं पाहिजे. ओके, ठीक आहे. तर असा हा छोटासा टॉपिक आपला या ठिकाणी कंप्लीट होतोय. अजूनही काही टॉपिक बाकी आहेत ते आपण घेणार आहोत. झालेले टॉपिक व्यवस्थित पहा, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, सूत्रे पाठ करा आणि बाकीच्या विषयांचा अभ्यास ठेवा. ऑल the best, चांगले मार्क पडा.